लोकांमधला लोकनेता येतोय आपल्या भेटीला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे पुण्यश्लोक अहिल्यादेवीनगर म्हणजेच आपल्या अहमदनगर दक्षिण लोकसभेचे तुतारी चिन्हावर लढणारे लोकप्रिय उमेदवार माननीय श्री निलेश ज्ञानदेव लंके आणि कार्यसम्राट आमदार माननीय रोहितदादा पवार आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी येत आहेत. आदरणीय खासदार शरदचंद्र पवार साहेब यांच्या आशीर्वादाने या यात्रेची सुरुवात होत असून बुधवार दिनांक 10 एप्रिल 2024 रोजी सकाळी 8 वाजता चापडगाव, सकाळी 10 वाजता माही जळगाव, दुपारी 2 वाजता कोंभळी, दुपारी 3 वाजता मांडळी, सायंकाळी 4 वाजता निमगाव गांगर्डा, सायंकाळी 6 वाजता मिरजगाव तर रात्री 8 वाजता कोरेगाव इथं आपल्या भेटीसाठी लोकप्रिय उमेदवार श्री निलेश ज्ञानदेव लंके व लाडके आमदार रोहितदादा पवार आदरणीय खासदार शरदचंद्र पवार साहेबांच्या आशीर्वादाने घेऊन येत आहेत स्वाभिमान जनसंवाद यात्रा. आता यायलाच लागते बरं का.